तयार केलेला आहे.
अच्छा, हे या- हे बनवण्याची का संकल्पना तुमच्यामध्ये उभी झाली?
कसं आहे सर, नैसर्गिक पद्धतीने काऊन बनवलं आम्ही, लेकराला हानिकारक होऊ नये म्हणून.
बर.
म्हणजे त्यांना आजकाल लेकराच्या तब्येतीवर आपल्याला स- हे घ्यावं लागेल ना, परिणाम दिसून पडत आहेत ना.
परिणाम दिसून पडतात. बिलकुल.
त्यामुळं आम्ही म्हणलं की आता नैसर्गिक पद्धतीने सुरुवात करून पाहायचं आपण, की आपल्या लेकराच्या जीवनासाठी तर करावं लागेल ना.
निश्चित. बिलकुल बिलकुल. आणि ज्या जे लोक हे यूज करतात केमिकलचे कलर, त्यांच्यामुळे चेहऱ्याला सुद्धा प्रॉब्लेम निर्माण होतात आणि
हम्म, हम्म. प्रॉब्लेम हा.
स्किन प्रॉब्लेम होते.
चेहरे स्किन सुद्धा डॅमेज होतं.
हम्म.
अशा वेळेस तुम्ही आता ह्या ह्या कलर पासून आता याची विक्री कशी करणार तुम्ही?
हे हे आम्ही मार्केटला नेऊ आता, याची पॅकिंग वगैरे करू.
निश्चित.
पॅकिंग करून आम्ही याच्यावर लेबल चिपकू ना तसं की याच्या हे कशापासून तयार केले, याच्यापासून कशी हानी होणार नाही. आमचं बॅनरही राहील समजा, बॅनरवर पण आहे ना नैसर्गिक पद्धतीमध्ये तयार केलेलं आहे बा म्हणून आम्ही, की कोणाच्या मुलांना हानी होणार नाही असा आम्ही याचा प्रचार करू की अजिबात हानी होणार नाही बा, स्किनला कोणाच्या काही होणार नाही आणि कसाही वापरला तरी काही दुष्परिणाम होणार नाही बा.
गुड. हा, छान. याचे अच्छा पद्धतीने.
केमिकलपेक्षा कितीतरी म- प्रमाणामध्ये चांगलं आहे ना हे.
निश्चित निश्चित निश्चित. या एक मा एकविरा आई समूह
प्रभाग संघ.
प्रभाग सर.
प्रभाग संघ हिवरा यांच्या माध्यमातून महिलांनी आज नैसर्गिक जे होळी आली त्या होळीसाठी नैसर्गिक कलर या ठिकाणी यांनी उपलब्ध केलेला आहे. नैसर्गिक कलर याच्यासाठी की अनेक लोकांनी मागच्या होळीला जी कलर वापरली होती ती केमिकलयुक्त कलर होती आणि केमिकल कलर वापरल्यामुळं चेहऱ्याला पूर्ण प्रॉब्लेम झाला होता आणि अनेक लोकांनी पहिल्या दिवशी होळी झाली आणि लगेच दुसऱ्या दिवसाला हॉस्पिटलमध्ये रांगा लागल्या होत्या.
डॉक्टरकडे जावं लागतं.
आणि अशा वेळेस या सर्व महिलांनी त्या मागचा जो प्रकार आहे तो बघितला आणि सर्वांनी ठरवलं यावेळेस किमान आपल्या भागातल्या तरी लोकांना त्या माध्यमातून असे कुठलेही प्रॉब्लेम निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी मा एकविरा आई प्रभाग संघ हिवऱ्याच्या वतीने आमच्या वर्षाताई आणि
प्रभाग संघ. वर्षाताई सोनालीताई कदम,
सोनाली कदम.
सोनालीताई कदम या दोघींनी पुढाकार घेऊन यांचा सर्व समूह आहे आणि सुनंदाताई आखरे सुद्धा याच्यामध्ये फार प्रभावी आहेत.
सुनंदाताई आखरे पण आहे तिथे.
आणि सुनंदाताई ह्या अपंग प्रमाणपत्र आहे त्यांच्याकडे, अपंग जरी दिसत असेल परंतु त्यांना समाजाची काळजी आहे की आपण आपण काही गोष्टी जर करत असताना समाजाला त्याचा दुष्परिणाम होऊ नये याच्यासाठी हे कलर आहे. विष्णू ही पण कलर खाली दाखवलेले आहेत. हे सर्व कलर साधारणतः वीस किलो आज यांनी कलर उभे केलेले आहेत आणि या सर्व कलर समाजाला, जनतेला हे लोक फार कमी पैशामध्ये विकणार आहेत आणि पंचायत समिती महागाव या ठिकाणी या कलरची विक्री होणार आहे. म्हणून मी महागाव या ठिकाणी सर्व महागाव तालुक्यातल्या सर्व नागरिकांना विनंती करेल की पंचायत समितीच्या आवारामध्ये आपण सर्वांनी जाऊन या ठिकाणी आपला नैसर्गिक पद्धतीने काय काय केलेलं आहे याच्यामध्ये, काय टाकलेलं आहे?
तयार केलं. आम्ही याच्यामध्ये फुलं वगैरे टाकलेले आहे, पळसाचे फुलं, कडुलिंबाच्या पत्त्यापासून तयार केलेला आहे ग्रीन कलरचा हा कलर.
लिंब, कडुलिंबाचा, अच्छा, ही पळसाच्या फुलापासून, जी पूर्वी आपण पळसाच्या फुलाचा कलर काढायचा आणि ती लोकांना लावायचं होळीला, रंगपंचमीला, ती ह्या पद्धतीची केली आहे. आणि याच्यामध्ये फार सुंदरसं कुठलंही केमिकल न टाकतात खाण्याच्या ज्या वस्तू असतात त्या टाकलेल्या आहे. आणि एव्हन तुम्हाला कलर लावताना कोणाच्या तोंडात जरी गेला तरीही मात्र त्याचे कुठे परिणाम असे होणार नाही. या निमित्तानं या संघाने हा नियोजन केला, त्याबद्दल मी या मा एकविरा आई प्रभाग संघ हिवरा यांचं मी अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांचं स्वागत सुद्धा करतो की त्यांच्या डोक्यामध्ये ही संकल्पना आली आणि आपण समाजासाठी एक पाऊल पुढे टाकलं. निश्चित आपल्याला सर्वांना खूप खूप धन्यवाद. या ठिकाणचे यांचे सर्व अधिकारी असतील, मरकटे साहेब असतील, मनोहर साहेब असतील, ही सर्व मंडळी असतील, यांना त्यांनी प्रोत्साहन दिलं आणि त्यांच्या माध्यमातून हे समाजापर्यंत पोहोचत आहे. याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
आम्हाला आमच्या सरांनी पण खूप मार्गदर्शन केलं याच्यासाठी.
भाषण दिलं.
बरं,
आमचे Kadam sir, C C sir, तसेच आमचे मरकटे सर, मनोहर सर यांनी सगळ्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यामुळेच आम्ही एवढं हे करू शकलो, नाहीतर आम्ही स्वतःहून एवढं हे करू नाही
पुरुष
त्याचा पाठिंबा होता म्हणून तेवढा पाऊल उचलला.
शकलो असतो ना. त्याचा पाठिंबा होता म्हणून आम्ही हे पाऊल उचललं.
बिलकुल बिलकुल
आपलं बॅनर दाखवायचं आहे.
हो.
चाल.